सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. नित्या गुढी उभारते, त्याच वेळेला शालिनी नित्याला समोर बघते आणि तिथल्या तिथे तिला धक्का बसतो. ती आता खाली पडणार असते, तितक्यात सोमनाथ म्हणतो की मॅडम काय होतंय तुम्हाला? आता शालिनीकडे नित्या बघत असते आणि नित्यालाही कसं तरी व्हायला लागतं आणि त्याच वेळेला सोमनाथ म्हणतो की मॅडम चला, मी तुम्हाला घरी सोडतो. अधिराज देखील तिला घरी सोडायला निघालेला असतो. त्याच वेळेला आता लवली आणि बाकीच्या सगळ्यांना काहीच कळत नसतं की नेमकं काय घडत आहे ते. त्याच वेळेला शालिनी आणि सोमनाथ हे पुढे चाललेले असतात, अधिराज हा त्यांच्या मागे मागे असतो आणि नित्याची चारी बाजूने नजर जाते तेव्हा तिच्या लक्षात येतं की एक एक माणूस हा बाहेर निघत आहे आणि प्रत्येकाच्या हातामध्ये हत्यारे आहेत. आता हे पाहिल्यावरती ती अधिराजपर्यंत एक माणूस आलेला असतो आणि तो माणूस त्याच्या मागून दांडूक त्याच्या डोक्यात मारतो. त्याच वेळेला आता नित्या ही जोरात धावते, अधिराज असा आवाज देते तिथल्या तिथे धावते आणि अधिराजवर दुसरा घाव करणार तितक्यात नित्यामध्ये येते आणि नित्याच्या डोक्याला लागतं आणि नित्याच्या डोक्याला लागल्याबरोबर सगळी गावातली लोकं आता धावायला सुरुवात करतात. आता इथे रावसाहेब सगळ्या गुंडांना खुणावतो की इकडून लवकर पळ काढा. आता सगळे गुंड हे त्यांना न मारताच तिकडून पळ काढतात आणि त्याच वेळेला शालिनी हे सगळं बघते आणि पाहुणी हे सगळं बघतच राहते. त्याच वेळेला ईशान म्हणतो की शिट, हा प्लॅन पण फसून गेला आणि नित्या आता खाली पडते तेव्हा अधिराज तिला धरतो. नित्या म्हणते की अधिराज, मी तुला सांगितलं होतं ना की सगळ्या गावासमोर मी तुला मिठीत घेईन, तसंच घडलं, बघितलंस ना. आता सगळेजण नित्या आणि अधिराजकडे बघायला लागतात आणि विमलची नजर पाहुणीकडे जाते. पाहुणी रागाने दोघांकडे बघत असते, मात्र अधिराजला वाचवायला पाहुणी नाही तर नित्या आलेली असते, सगळ्यांच्या लक्षात येतं. तर शालिनीला त्या दोघांना असं एकत्र पाहून धक्का बसतो. शालिनी दोघांकडे पाहतच राहते, कारण जयदीप आणि गौरी जेव्हा ज्यांना मारलं होतं त्याच वेळेला ते दोघंही असेच एकत्र येत होते आणि एकमेकांचा हात सोडत नव्हते. आता नित्या आणि अधिराज हे दोघंही असेच एकमेकांसोबत आहेत हे पाहून तिला धक्का बसतो आणि तिला आठवतं, सल्लागाराने तिला सांगितलेलं असतं की तुझा भूतकाळ काही तुझी पाठ सोडणार नाही. तर नित्या आणि अधिराज हे दोघे समोर आहेत आणि जयदीप गौरी म्हणालेले असतात की आम्ही दोघे मेलेलो नाहोत, आम्ही दोघे आहोत, असं नित्या देखील म्हणालेली असते. आता सोमनाथला घरी सोडल्यानंतर शालिनी म्हणते की हे सगळं काय झाले आहे, नेमकं काय घडतंय, ही नित्या अधिकारी आणि अधिराज जाधव दोघं नेमके कोण आहेत? हा माझा काळ आहे जो माझी पाठलाग सोडत नाही की हे दोघं जयदीप गौरी आहेत, आणि जर हा जयदीप असेलच तर हा माझ्या पाया कसा पडला, की हा फक्त मला फसवण्यासाठी माझ्या पाया पडतोय, पण हा खराच जयदीप असेल तर? असे हजारो प्रश्न तिला पडलेले असतात. ती विचार करते की नेमकं काय करू आणि त्यानंतर ती स्वतः आरशात बघते आणि म्हणते की हे सगळं काय चाललंय, माझ्या स्वतःच्या हाताने त्या दोघांना संपवले होते मी, सगळं शिर्के पाटील खानदानच संपवलं, आता हे दोघं कसे काय राहिले मला कळलं नाही, नेमकं नियतीने कोणता खेळ केलाय माझ्यासोबत, या दोघांना पुन्हा जन्म दिलाय की ही दोघं तीच आहेत, काही कळत नाहीये. आणि जसे जयदीप गौरी एकमेकांवर जीव ओवाळून टाकायचे तसेच हे दोघेही आहेत. हे दोघेही एकमेकांबरोबर किती चांगलं वागतायत आणि एकमेकांवर काळजी घेतायत. त्याच वेळेला इथे आता गौरी झोपलेली असताना दबकून उठते आणि म्हणते की अधिराज, त्याला काही झालं तर नाही ना? राजमा धावत येते आणि म्हणते की काळजी करू नकोस, त्याला काहीही झालं नाही, तू शांत हो, तो आहे, घरी आहे त्याच्या. मग ती म्हणते की हे सगळं काय झालं, सगळं कोणी घडवून आणलं असेल? हे सगळं शालिनीने तर घडवून आणलं नसेल ना? शालिनीचं नाव ऐकल्यावर राजमा पण धक्क्याने उठून बसते आणि म्हणते की हे सगळं काय आहे? तिच्या डोळ्यातही पाणी येऊ लागतं. शालिनीला नाव काढल्यानंतर तिला नित्या विचारते की काय झालं, शालिनीचं नाव घातल्यावर तू रडायला का लागलीस? तेव्हा मग आता नित्याला ती सांगते की शालिनीचं नाव घेतलं की मला खूप चीड होत होती आणि मी तिचा गळा दाबला होता. तेव्हा आता नित्या म्हणते की काय, तू त्या शालिनीचा गळा दाबला होतास? ती म्हणते की हो, मला आताही तिचा गळा दाबावासाच वाटतोय, खूप राग येतोय तिचा. मग नित्या म्हणते की जशी मला चीड येते तशीच तुलाही त्या शालिनीची चीड का येत आहे? तेव्हा राजमा म्हणते की मला माहीत नाही, पण मला खूप राग येतोय तिचा, संताप होतो तिला पाहिल्यावर. राजमाता रडायला लागते आणि नित्याला मिठी मारते. नित्या तिला मिठीत घेऊन म्हणते की हे सगळं काय आहे? शालिनीचीच गोष्ट चारी बाजूने का फिरते? असं का होतंय की बाजूला धागे होते ते एकत्र आल्यासारखे वाटतात, म्हणजे ही सगळी गोष्ट ही एकच झाल्यासारखी वाटते. सगळ्यांच्या बाबतीत शालिनीला का जोडलं गेलंय कळलं नाही मला. हे नक्कच काहीतरी कोडं आहे जे मला सोडवलं पाहिजे, असं ती विचार करते. त्यानंतर इथे अधिराजच्या घरी तात्याविषयी छेडतात की नेमकं काय चालू होतं. इतकं वर्ष गावात गुढीपाडव्याचा सण झाला, सगळ्यांनी गावकऱ्यांनी आनंदाने साजरा केला, पण आजपर्यंत असा हल्ल्याचा वगैरे प्रकार घडलेला नाही आणि आज पहिल्यांदाच तोही आपल्या अधिराजवर. नेमकं काय चाललंय ना, खरंच काही कळायला मार्ग नाहीये. पाहुणी म्हणते की आज अधिराजला काय झालं असतं तर आपण काय केलं असतं? मला तर खूप भीती वाटत आहे, खरंच मी विचारही करू शकत नाही, पण देवी आई आपल्या अधिराजच्या पाठीशी होती. तेव्हा विमल म्हणते की हो, देवी आई आपल्या पाठीशी आहेच ग, पण नेमकं काय घडतंय, आपल्या अधिराजवर एवढी संकटं कशी येतात कळत नाही. तात्या म्हणतात की खरं तर अधिराजला मारायला आले होते ते लोक, नित्या मॅडम मध्ये आल्या म्हणून आपल्या अधिराजचा जीव वाचला, नाहीतर आज काही खरं नव्हतं, खूप भीती वाटते मला पण. तेव्हा आता लगेच पुढे पाहुणी म्हणते की हो, देवी अशी का घडवून आणते? तेव्हा आता विमल म्हणते की काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होईल, पण बघितलं ना आपला अधिराज वाचला, कोणामुळे का होईना, आपल्या देवीचा हात आहे अधिराजवर, म्हणूनच त्याला कधी काही होऊ देत नाही ती. पण नेमकं हे सगळं काय घडतंय ना त्याचा छडा लावला पाहिजे. हे सगळं कसं घडतंय आणि कोणामुळं घडतंय हेही कळेना झाले. संकटाची माळ आपल्या अधिराजच्या मागं लागलेली आहे, काय करावं, एकामागोमाग एक संकटं येतच चालली आहेत, कसं बाहेर पडावं याचं सुचना झालंय. तेव्हा तात्या म्हणतात की होईल, सगळं व्यवस्थित होईल. नंतर विमल म्हणायला लागते की आपण एक काम करूया का? अहो मी काय सांगते, आपण राजावाडीच्या देवीला ओटी भरून येऊया का? तिच्या पुढं हात जोडूया आणि तिला सांगूया की आमच्या अधिराजचं सगळं व्यवस्थित कर. तात्या म्हणतात की पण हे समजा व्हायलंय ते कशामुळे व्हायलंय हे तरी कळलं पाहिजे. त्याच वेळेला विमल असं म्हटल्यावर तिला सुचल्यानंतर तात्या म्हणतात की हो, मलाही वाटतंय की आपण राजावाडीच्या देवीला साकडं घालूया, आमच्यावर आमच्या कुटुंबावर जे काही संकट येत आहे ते बाई लांब कर, असं तर म्हणायला लागतात. आणि त्यानंतर अधिराज सगळा विचार करू लागतो. त्याच्या लक्षात येतं की हे सगळं बहुतेक नित्यानेच घडवून आणलं असणार. त्याला पाहुणीचं बोलणं आठवत असतं. पाहुणी म्हणालेली असते की ही अधिराज नित्याचीच चाल आहे आणि नित्या सगळं नाटक करते तुझ्या मनात मोठं होण्यासाठी, हे सगळे खेळ आहेत तिचे. अधिराज चाललेला असताना नित्या त्याच्या गाडीच्या मध्ये येते. तेव्हा तो म्हणतो की का मध्ये आलात तुम्ही? ती म्हणते की तुला कसं वाटतंय, तू ठीक आहेस ना, तुला लागलं तर नाही ना? त्याच वेळेला तो म्हणतो की ओ मॅडम, तुमचे हे जे सगळे काही नाटके आहेत ना ती पहिले आधी बंद करा. नित्या म्हणते की अधिराज असं का बोलतेस तू, मी खरंच नाटक नाही करत आहे, मी खरोखर तुझी काळजीने विचारते. तेव्हा तो म्हणतो की काळजी? अरे ओ, खरं तर तुम्ही हे सगळं घडून आणलं आणि मलाच पुन्हा विचारताय. निदान सणवार तरी सोडायला हवा होता, इतका सणासारखा दिवस आणि तुम्ही अशा केलात. तेव्हा ती म्हणते की अधिराज माझ्यावर विश्वास ठेव, मी असं काहीच केलेलं नाही. त्याचा हातात हात घेऊन ती सांगत असते पोटतिडकीने. ती म्हणते की तू मला असं का तोडतोयस? तेव्हा तो म्हणतो की मॅडम तुम्हीच तोडलंय, मी तोडलेलं नाही आणि आता ते पुन्हा जुळणं कठीण आहे. त्याच वेळेला तो नित्याला ढकलून देतो आणि पुन्हा नित्याचा हात धरतो, ती पडी नये म्हणून, आणि तिला पुन्हा पुढे खेचतो. त्याच्यामुळे नित्या आणि अधिराज हे एकमेकांच्या अगदी समोर आलेले असतात. अधिराज म्हणतो की तुम्ही हे करायला नाही पाहिजे होतं, पण तुम्ही जे केलं त्याच्यामुळे खूप चूक झाली. तेव्हा मग ती म्हणते की नाही अधिराज, मी काहीच घडवलं नाही, तरी तो निघून जातो, ऐकत नाही. तर इथे साहेब हा स्वतःच्या चुकीचं समर्थन करत असतो. तो म्हणतो की अधिराजला मारण्याचं पूर्ण प्लॅनिंग केलं होतं आईसाहेब, पण ना ती मध्येच नित्य तडमडली आणि तिच्या डोक्याला लागलं म्हणून त्या गुंडांना पळून जावं लागलं, नाहीतर आज अधिराजचा शेवट फिक्सच होता, तसा प्लॅनच केला होता मी. तेव्हा वसुंधरा म्हणते की होय होय, आमचे रावसाहेब आमचं सुपुत्र कसं आहे ना, एकदम काम सगळं बेस्ट करतात, कुठल्या बी कामाला नावं ठेवण्यासारखं नसतं त्यांच्या, सगळी कामं ही त्यांची व्यवस्थितच असतात. आणि काय शेवटी तुम्ही आमचे लेक, पण नाही, गुणांनी मात्र तुम्ही तुमच्या बापावरच गेलात, तुम्ही तुमच्या बापाचेच गुण घेतलेले आहात, म्हणूनच तुमचे असे सगळे प्लॅन फसतात. रावसाहेब म्हणतात की आई असं करू नका, आम्ही तुमचेच गुण घेतले, आम्ही तुमच्यावरच गेलो आहोत, तुमच्या पायावर आण घेऊन सांगतो. तेव्हा ती त्याचं डोकं धरतं आणि समोरच्या पात्रात त्याचं डोकं बुडवते. तेव्हा पिंट्या म्हणतो की अहो आईचा असं करू नका, तो तुमचाच मुलगा आहे, मरल त्यो. तेव्हा मग वसुंधरा त्याला सोडते आणि म्हणते की बघ आताही तू काय केलंस आणि आताही तू त्याला सोडून दिलंस, पण ठीक आहे, पण मी मात्र त्या अधिराजला सोडणार नाही, त्याचा शेवट झाल्याशिवाय माझ्या जीवाला काही शांतता लाभणार नाही. तर इथे नित्या ही स्वतःच्या गाडीत बसायला चाललेली असतानाच तिथे जोगतीन देवी आईचा उदो उदो म्हणत येते आणि जोगतीन आल्याबरोबर नित्या म्हणते की हे सगळं काय चालू आहे. तेव्हा आता जोगतीन म्हणते की हे बघ पोरी, तुझ्या पुढं आणखी एक कोडं उलगडलेलं आहे नियतीचं, ते व्यक्ती आता माणसाच्या रूपात तुझ्यासमोर आलेली आहे, आता तुला सगळं शोधावं लागेल की हे सगळं कोडं काय आहे. ती तिच्या कपाळाला भंडारा लावते आणि त्यानंतर तिथून निघून जाते. नित्या म्हणते की नेमकं काय, कोणता माणूस माझ्यासमोर आलेला आहे आणि कोणतं कोडं. तेव्हा लवली आता माईसमोर हात जोडत म्हणत असतो की उठाबशा काढतो, माफ कर. ती म्हणते की अरे रात्रभर ही म्हातारी आई घरात आहे आणि तू आला नाहीस, मला काय वाटत असेल विचार कर. तेव्हा तो म्हणतो की अगं तिकडं गावाला गुढीपाडव्याचा मंडप सोडवावा लागतो म्हणून थांबलोय.
ती म्हणते की एकट्यानेच मक्तेदारी घेतली आहेस का तू करायची, बाकीची लोकं कुठं होती? तेव्हा तो म्हणतो की अगं साफसफाई वगैरे करावी लागते म्हणून उशीर झाला, पण माफ कर मला, तुला माहीत नाही तिथं गुढीपाडव्याला काय हल्ला झाला तो. तेव्हा मग आता तो म्हणायला लागतो की हल्ला? तेव्हा शालिनी म्हणते की हल्ला कसला हल्ला, काय झालं नेमकं माझ्या गौरी जयदीपला? तेव्हा मग तो म्हणतो की हल्ला नाही अगं, मी हल्ला गुल्ला असं म्हणालो, ते सोड, तू काही वेगळंच ऐकतेस. तो की मजा सोड, अगं तुझ्या गौरीनं आज आमगावची गुढी उभारली. हे ऐकून ती खुशच होते आणि म्हणते की काय खरंच? अगं रे माझ्या गौरीला भेटायचं होतं मला, मी पण सोडवली ही गोष्ट, शिशी मला पण यायला हवं होतं, तू मला घेऊन गेला नाही. तेव्हा लवली म्हणतो की तुला नेक्स्ट टाईम माई नक्की शोधवेन मी, आता काहीही काळजी करू नको, नक्की शोध लावतो या सगळ्याचा मी. नंतर आता त्याच्या डोक्यात विषय सुरू असतात की नित्या मॅडमने हे सगळं घडवून आणलं, पण नंतर तो विचार करतो की त्याने घडवून आणलं असेल तर ठीक आहे, पण त्यांना काही झालं तर मला सहन होणार नाही. मला का त्यांची इतकी काळजी वाटते, त्यांना जर काही झालं तर मला सहनच होणार नाही असं का वाटतंय मला? पण त्यांनीच तर प्लॅनिंग घडवून आणलं होतं, मग इतका जीवाला का त्रास होतोय माझा त्यांच्यामुळे? तितक्यात जोगतीन येते आणि जोगतीन देवी आईचा उदो उदो म्हणत येते. अधिराजच्या डोळ्यात ती पाणी बघते. तेव्हा ती म्हणते की पोरा, तू दुसरं कोणाचं नाही तर तुझ्या मनाचंच ऐक, तुझ्या मनाने जो कौल दिला आहे त्याच्याप्रमाणेच चाल, तरच तुझं भलं करेल देवी. असं म्हणून आता ती पुन्हा तिथून निघून जाते. अधिराजला मात्र काहीच कळायला मार्ग नसतो की ही जोगतीन नेमकं काय सांगत आहे. पुढच्या भागामध्ये आता नित्याच्या आईला म्हणजेच रेवतीला शालिनी विचारत असते की ही नित्या अधिकारी कोण आहे नेमकी, ही तुझीच तर मुलगी आहे ना, की नेमकी कोण आहे, असं सगळं ती तिला आता विचारत असते. त्यानंतर शालिनी ही नित्याला भेटायला रेस्ट हाऊसवर येते. तेव्हा ती म्हणते की मी शालिनी शिर्के पाटील. तेव्हा नित्या म्हणते नमस्कार, म्या गौरी शिंदे आहे. आता गौरी शिंदेचं नाव ऐकल्यावरती नित्या तिच्याकडे पाहतच राहते. अशाच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.